व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आले इंदोरला. इंदोरला कॉलनी तुम्ही कैग्याचे व्हिडिओ पाहिले असतील गेल्या वर्षी, बरोबर वर्ष झालं तेव्हा सगळे लेडीज गेलो होतो. आणि आत्ता आले मी माझ्या मिस्टरांसोबत, त्यांचं स्पोर्ट्स आहे. तर इथे हे हिरक जयंती उद्यान खूप छान आहे, कॉलनी खूप स्वच्छ आहे. असं इंदोर सिटी खूप स्वच्छ आहे आणि त्याला म्हणजे दरवर्षी त्याला बक्षीस भेटतं. तर बघूया कसं आहे, खूप छान वातावरण आहे. त्यानंतर कॉलनी बघणार आहे, त्यानंतर सरांचे कबड्डीचे आणि जे खेळ आहे तिथं सिलेक्शन आहे, जिथं ते तारापूरवरून सिलेक्ट झाल्यानंतर इथं येतात, ह्याच्यातून परत एक टीम काढतात. खूप वर्षापासून ते खेळतात. आता कबड्डी थोडीशी त्यांनी कमी केले खेळणं, कारण इंजुरीची थोडीशी भीती वाटते. बघा मस्त आहे. ह्या बाजूने दाखवते तुम्हाला कमळ फुललेला. आता उजेड आहे, कसा दिसतोय तुम्हाला तो कमळ इथं समोर, तो कमळ इथं समोर. आणि दुसरं एक तलाव आहे, प्रत्यक्षात तिथं पाहून आलो, पण त्यावेळेस मी हे नाही ओपन केलेलं, व्हिडिओ नाही काढला तिथं. पण खूप छान आहे, मेंटेन खूप छान केलं आहे. आणि तो आहे तो पूर्ण पॅलेस आहे असं सांगतात, छोटासा असा तो. तर तिकडेही जाणार आहे, तिथलेही शूटिंग घेईन मी. खूप दिवसानंतर ब्रेक घेऊन आले मी, म्हणजे नाहीतर नेहमी शिलाईच्या ऑर्डरसाठी कामासाठीच जातो आहे. फॅमिलीसोबत फिरणं होतं आहे, पण सगळ्या ठिकाणी मी शूट करत नाही मुलांना मुलींसोबत ते गेल्यावर, कारण तो वेळ त्यांचा असतो, त्यामुळे ते. आणि पाहायला गेलं तर आपण जातच असतो कुठं ना कुठं. तर जो एरिया खूप छान आहे, कवर करण्यासारखा आहे, तो केलेला मला आवडतो. खूप छान वातावरण आहे, बापरे मस्त वाटतं आहे. थंडी आहे, प्रचंड थंडी आहे. तिचा व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही, मी ह्याच्यातही सांगितलेला आहे. इंदोरला काका आहे, इथे मेन मंदिर आहेत सांगितलेत. आणि खाण्याचं रात्रीचं काहीतरी इकडे हे आहे, कुठली तर सराफ गल्ली आहे, ती रात्री 10 ते 3च्या मध्ये खाणं असतं बोलतात. तो गेला तर नक्की कवर करेल. चालेल चला, मस्त वाटायला लागला. बेलाचं झाड आहे आणि बेलाचे फळं भरपूर लागलेत, पण ते काढता येत नाही, हाताला उंच आहे. आणि बेलफळ काय ते, हां आपण कुठं तरी खाल्लेलं ते, कुठं ते कोल्हापूर साईडला गेल्यानंतर.
काय बोलतात ते बर्फी पण होतं ना.
तर असं आहे, पूर्ण राऊंडला पाणी आहे, मधून असं आम्ही चालत आल्यानंतर हे असं पाहायला खूप सुंदर आहे. आणि तो पॅलेस ना तिकडून कसा दिसतो ते व्हिडिओमध्ये दाखवते, पण पूर्ण पाण्यात टच आहे. किती वर्ष जुनं आहे होते, पण मजबूत दिसतं इथून पाहिल्यानंतर. आत पाहायला अलाउड नाही आहे बहुतेक, म्हणजे ते काहीतरी टायमिंग असेल. हे असं आहे, मेंटेन केलं आहे. म्हणजे ते पूर्ण खालचा जो आहे तो पूर्ण पाण्यातच आहे. मस्त आहे वातावरण. कॉलनीमध्ये फिरतोय आणि हे बघा मोर कसा चाललाय. मी जवळ जाते तसं तो लांब पळतोय. माणसाळलेले आहेत असं बोलतात. हे हे बघा कसा खेळतोय तो. भरपूर आहेत, आता एकच दिसलाय, काल तर खूप दिसत होते. ए मोरा ये रे इकडं, गेला खाली तुम्हाला बघून. हे बघा. खूप छान वातावरण आहे. वाजलेत 4:45, दिवस लवकर मावळत आहे आणि 26 टेम्परेचर आहे इंदोर. तर इथे मस्तपैकी लेक आहे, खूप छान सजावट केली आहे बसायला. इथं असे हे बेंचेस आहेत. एक आतमध्ये बोटिंग आहे. दुसरा जो हे आहे ना तळ, त्याच्यात फुल कमळ आहेत. इथं आहेत की लोक उतरत आहेत तिथे. वातावरण छान वाटतंय.
त्या साईडला ओपन जिम वगैरे.
हां, तिकडे ते ओपन जिम ते आहे आणि स्वच्छ आहे इंदोर सिटीला. असंही ते किती वर्ष
भारतात स्वच्छ शहर म्हणून 2-3 वर्ष झालं एक नंबर बक्षीस आहे.
एक नंबर बक्षीस मिळतं. सिटी पण खूप स्वच्छ आहे. आता संध्याकाळी मी गेल्यानंतर तिकडचं कव्हर करणार आहे, बघू जमलं तर, कारण काल येताना मी फक्त गाडीतून पाहिलं आहे. मस्त मेंटेन केलं आहे. सगळ्याकडच्या आपल्या कॉलन्या छानच आहेत, पण दुसरीकडे आलं की छान वाटतं. हे बघा, इथे एक फोटो काढला तर किती सुंदर आहे.
निर्मळ.
भरपूर मागे हे ग्रीन म्हणजे हिरवट आहे, हे हिरवं छान परिसर आहे, खूप छान वाटतंय. आणि हे निर्माल्यासाठी असं कलश ठेवलं आहे आणि तिथून हे खाली मला वाटतं जायला पण आहे. प्लास्टिक और थैल्या, कपडे, बोतल इत्यादी पाणी में मत फेको. नाव आहे की, पण ते साफसफाईसाठी की फिरवतात?
साफसफाई.
हां, स्वच्छता करण्यासाठी. ये साफ सफाई के लिए, घूमने के लिए नाव? साफ सफाई के लिए ऐसा घुमाते नहीं है. ओके, ये अंदर से सब कचरा निकालते हैं आप? ओके, साइड में जो भी है वो वाला. होता है क्या कचरा? इतना लिखा है कचरा मत फेंको करके, दिख तो नहीं रहा है कुछ ऐसा.
नहीं, उसको सुबह का बाजार से कभी तो हम सवेरे साफ करते हैं गाँव।
यानी थोड़ा बहुत डेली साफ करते हैं, शाम को या सुबह?
सुबह सुबह से मतलब 9 बजे से 5 बजे तक।
यानी कितने दिन में?
ये पूरा ये आदत है, एक हफ्ते चल रहा है यहाँ पे, दूसरा हफ्ते चालू हो गया।
उधर कमल है, कमल का इतना ही है और किधर है कमल?
इधर है, इसमें कम है,
कम है, उस तालाब में ज्यादा दिख रहे थे.
वो छोटे तालाब में ज़्यादा है।
हाँ, ज्यादा है और खुले हुए थे.
ये क्या आदत है कि शाम होती है तो चिपक जाते हैं सुबह।
ओके, सुबह खिले रहते हैं. हाँ, वो शाम को मुरझा जाते हैं. मैंने वो कल ही देखा है, वो सुबह खिले हुए.
हाँ, फिर रात को 8 बजे और खिलेंगे।
ये अभी रात को 8 बजे खिलेंगे?
हाँ, वापस।
ओके, फिर कोई तोड़ता है नहीं क्या? चलिए. मी बोलले तर तो लांब जातोय. पंख आत्ता हे होत आहेत किंवा आधीचे हे झाले असतील. हे बघा, आवाज बिलकुल नाही देणार. भरपूर मोर बघायला भेटले इथे.
मुलांसाठी इथे गेम प्रॅक्टिस चालते. टेनिसचे जे काय सगळ्यांचे सानिया मिर्झा सगळ्यांचे इथे फोटो लावलेले आहेत. आणि हे बघा, आणि मुलं मस्त प्रॅक्टिस करतात. हे खूप जरुरी आहे, म्हणजे अभ्यासाबरोबर एखादं कुठलं तर स्पोर्ट्स खेळणं खूप चांगलं आहे, कारण फिट असतात मुलं आणि त्यांच्या शरीराची हालचाल चालू असते. बघा हे रनिंग चालू आहे ह्या मुलांचा. तो किती छोटा आहे, मला वाटतं तो 5 वर्षाचा असेल, हा 6-7 वर्षाचा असेल. मस्त मुलं एन्जॉय करत खेळत आहेत. आणि इकडे आहे कबड्डी. इथे कबड्डीची मॅचेस होणार आहेत असे अरेंजमेंट आहे. ग्राउंडवर नाही आहे, ग्राउंडवरच आहे, पण ते मॅटवरती खेळवणार आहेत कबड्डीचे आत्ता.
जे सिलेक्टर प्लेयर आहेत त्यांच्यासोबत हे मुलांची टीम आहे इथली इंदोरची, तर त्यांच्यासोबत ते खेळवणार आहेत. मस्त सिलेक्ट करतात आणि चांगले 2 तास खेळवतात. सर आधीपासून खेळतात कित्येक वर्षापासून. मी प्रत्यक्षात मॅच कधीही त्यांचं पाहायला नसते, कारण घरच्या ह्याच्यात आणि मला ह्याच्यात काय जास्त कळत नाही. मला वाटतं 20 की 22 वर्षानंतर मी परत त्यांच्यासोबत आले त्यांच्या मीटच्या ह्याच्या वेळेस. तर खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं बघितल्यानंतर. खेळ हा पाहिजेच काही असलं तर. हे बघा कसे पोरं मस्तपैकी हे करतात. अंदाजे ह्या मुलं असतील 15 ते 18 किंवा 20 वर्षाच्या आतमधले असे. त्यांची टीम आहे म्हणजे इकडची हे केलेली. हे बघा कशी प्रॅक्टिस करतायत, मस्त करतात. ती 1 2 3 4 5 6 7 8 8 9 मुलं आहेत. म्हणजे जे यंग मुलं आहेत त्यांची जी टीम जिंकलेली असते त्या टीमसोबत त्यांना खेळवतात. हे बघा कसे आहेत, मस्त वाटत आहे, मस्त स्वागत करायला लागले सगळे त्यांचे.
Come on, come on, come on, तालियों में कमी ना रखें, स्वागत करें।
जोरदार तालियां।
बहुत अच्छे पाटिल जी, बहुत अच्छे। गुड वन, 1 पॉइंट द्वारका ग्रुप के लिए। डिफेंडर्स ने काम किया है।
हे का आहे माहिती नाही, पण खूप छान असं डिझायनिंग केलेलं आहे. लाईटिंग आहे आणि I think ह्याच्यामध्ये पाण्याचं हे आहे. हां, खूप छान वाटायला लागलं बघायला. काहीतरी वेगळं कुठं गेल्यानंतर पाहायला भेटतं तर छानच वाटतं. हां, गच्च पाणी भरलेलं आहे. बहुतेक इथं हे आहे, काय बोलतात आपण ते मस्त खेळ मुलांनी, जबरदस्त. फरक पडतं एजनुसार. हे एकदम तरतरीत होते आणि बाकीच्यांचं ठीक आहे. थंडी खूप आहे, कडकडीत थंडी आहे. मुंबईला राहतो त्यामुळे थंडीची सवयच नाही आहे. हे बघा कसे.
रतोड़ी जी,
आपने ड्रेस नहीं किया.
सीनियर्स जिन्होंने स्पोर्ट्स को इस मुकाम तक पहुंचने में बहुत योगदान दिया. RR cat में आज जिस स्थिति में आप लोग देख रहे हैं, इतने ग्राउंड्स, इतने कोर्ट और फैसिलिटीज़, इनकी काफ़ी सहयोग रहा है लाला जी का, सनेचा जी का, रतोड़ी साहब का.
बस मुझे बहुत अच्छा लगा आपको खिला के, बहुत अच्छा खेला आप लोगों ने. मैं चाहूँगी कि नेक्स्ट टाइम और अच्छा खेलें आप, और अभी टूर्नामेंट जब अपना स्टार्ट होगा ना तो बहुत अच्छा खेलिएगा आप. बहुत बढ़िया, आप अच्छी मेहनत भी कर रहे हैं और जहाँ भी रहें आप अपना फिजिकल वर्कआउट अपना मॉर्निंग में एटलीस्ट 1 our तो कीजिएगा. जॉगिंग कीजिएगा, रनिंग कीजिएगा, नॉर्मल सा एक्सरसाइज कीजिएगा, फ्री हैंड एक्सरसाइज कीजिएगा, अपने आप को फिट रखिएगा.
और आगे बढ़ते रहिए और अपने काम में भी अच्छे से मन लगा के करिए.
एक अच्छी टीम देखने को मिलेगी और उम्मीद है कि जीतेंगे भी. RR cat में हो भी रहा है और काफ़ी प्लेयर RR cat के हैं. और सबसे पहले RR cat से SN Jat ji captain, और BRC Tarapur से शुभम S Kahalkar. चलिए BRC Tarapur से फिर से राहुल मॉल जी, चलिए. और टैप्स 1 एंड 2 से SR Mali ji, taps 3 and 4 से साहेब राव वाकचौरे, और RR cat से तोमर जी, नरेंद्र तोमर जी, और RR cat से विकास जी, विकास कुमार,
राम राम.
और RC Yadav ji,
हाँ ठीक, बढ़िया.
और 10 नंबर पे हैं विनोद गोसाई और कांता स्वामी जी, और 12 नंबर पे हैं टैप्स 1 एंड 2 से SG Bakunare. और इसके बाद हमारे 3 स्टैंड बाई पे प्लेयर हैं RR cat.
ले लो, वीडियो बना लो, फोटो ले लो यहाँ सामने से.
हाँ जी बोलो.
समीर फोटो ले ले, तेरे को कान पे जू नहीं रेंग रही है, प्लीज ले लो ले लो ले लो, ले लो.
आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्याच्या परिस्थितीत खेळणं हे खूप गरजेचं आहे. आपण असो, मुलं असो, कमीत कमी खेळायचं जमत नसेल तर एक्सरसाइज तरी करा. इतकं छान त्यांनी माहिती दिलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.